म्हैशीच्या कोवळ्या दुधापासून बनली जाणारी ही नासकवणी किंवा पातळ kharvas कधी खाल्ला आहे का? तर हा kharvas अगदी खव्यासारखा रवाळ दाणेदार बनून तयार होतो, चवीला अप्रतिम बनतो. तर परवा आपण घट्ट kharvas कसा बनवायचा ते पाहिलं आणि आज आपण तिसऱ्या, चौथ्या किंवा पाचव्या दिवसाच्या म्हैशीच्या दुधापासून आपण पातळ kharvas कसा बनवायचा ते पाहणार आहोत. नमस्ते, मी सत्या, Satya's Recipe मराठीमध्ये आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर हा पातळ kharvas बनवण्यासाठी मी येथे 2 चमचे तांदूळ, 0.75 कप गूळ, 1 चमचा वेलची सुंठ पावडर आणि 4 वाट्या म्हैशीचं कोवळं दूध घेतलं आहे. तर हा kharvas बनवण्यासाठी सर्वात पहिल्यांदा कढईमध्ये 2 चमचे तांदूळ मंद गॅसवरती चांगले भाजून घेतले. हलकासा सोनेरी कलर आल्यानंतर या तांदळाची मिक्सरमध्ये बारीक अशी पावडर बनवून घेतली. तांदळाच्या पिठामुळे नासकवणी एकसारखी बनते आणि तांदळाचं पीठ नाही वापरलं तर नासकवणीमध्ये पाणी वेगळं आणि खवा वेगळा अशा पद्धतीची नासकवणी बनते. त्यानंतर एका पातेल्यामध्ये मी 4 वाट्या हे म्हैशीचं कोवळं दूध घेतलं. कोणत्याही वाटीने मोजून घेतलं तरी चालू शकतं. आता या 4 वाटी कोवळ्या दुधासाठी 0.75 वाटी गूळ घेतला. गूळ खिसणीने खिसून घेतला आहे, म्हणजे दुधामध्ये गूळ लगेच वितळेल. आता दूध गॅसवर न ठेवता थंड दुधामध्येच आपण गूळ चांगला विरघळून घेऊ आणि यामध्ये 1 चमचा सुंठ वेलची पावडर ॲड केली. परत एकदा चांगलं मिक्स करून घेतलं आणि आता हे मिक्स केलेलं दूध गॅसवरती ठेवून देऊ. आता हे दूध पळीने एक सारखं हलवत राहायचं, अजिबात उकळी येऊ द्यायचं नाही. लो टू मीडियम फ्लेमवरती चमच्याने एकसारखं हलवत राहायचं. दूध जर एकसारखं हलवलं गेलं नाही तर kharvas फुटतो, म्हणजेच दूध फुटतं आणि kharvas व्यवस्थित बनत नाही. त्यामुळे दूध गॅसवर ठेवल्यापासून अगदी एकसारखं हलवत राहायचं आणि दुधाला हलकीशी उकळी फुटायला लागली की यामध्ये गॅसची फ्लेम लो करायची आणि आपण भाजून घेतलेलं तांदळाचं पीठ ॲड करायचं. पीठ ॲड करताना चमच्याने एकसारखं हलवत राहायचं आहे आणि पीठ ॲड केल्यानंतरही मंद गॅसवरती एकसारखं हलवत 2 ते 3 मिनटं kharvas चांगला शिजवून घ्यायचा आहे. आता kharvas शिजला आहे हे कसं ओळखायचं, तर हा kharvas पळीला हलकासा चिकटला गेला की kharvas चांगला शिजला आहे. त्याचबरोबर kharvas शिजला की अगदी बासुंदीसारखा रवाळ दाणेदार बनून तयार होतो. तुम्ही स्ट्रक्चर बघू शकता, kharvas अगदी एकसारखा बनला आहे आणि चवीला तरी अप्रतिम बनला आहे. चला तर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंट्स करून सांगायला विसरू नका कसा बनला आहे ते. Thank you, bye bye, परत भेटू.